मग बॅग खांद्यावर निघालो बा कॉलेजले. दुसरा दिवस होता कॉलेजचा. रस्ता बा आमच्या गावचा, आमच्या गावचा रस्ता म्हणजे बा जसे की पहाड चढा लागू राहिले. रेती टाकलेली, काम चालू होतं. मग भेटले दादा. दादा टॉर्च लावून मला पाहू राहिले होते, काहून की उजेडात काही दिसू नाही. पाहून राहिले बा दादा. आमची जिंदगी बा म्हणे कशी आहे दादा म्हणे बा. हे मग ह्या आमच्या गावातल्या म्हशी पा कशा गाऱ्यात बसल्या. चाललो बा, रस्ताही नाही जाले. हा रस्त्याचं काम चालूच होतं. टँकर मधात होतो. पोचलो स्टँडवर. स्टँडवर थोड्याशा हजामपट्ट्या केल्या. हजामपट्ट्या केल्या, गाड्या काही भेटे नाही जाले. भेटली इकून तिकून गाडी, निघालो मग कॉलेजले. चाललो कॉलेजले. भल्ली ऊन दिसे आज. काल तर काही ऊन दिसली नव्हती, आज ऊन दिसली. मग पोचलो नाक्यावर. नाक्यावर गाड्या उभ्या होत्या, पण मले काही जाले काही गाडी भेटे नाही. इकून तिकून गाडीची वाट पाहून राहिलो होतो बा, कोणी येईन म्हणून. मग भेटली गाडी, निघालो मग गाडीवर बा. दादाचीच होती गाडी. गाडीवर चाललो, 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 चाललो. मग मित्राची गाडी, पोचलो वर्गात, चालू होतं काळ्या. बसलो. मोबाईलमध्ये काळ्याही चालू होत्या. कोणी उभं होतं, कोणी बसलेलं होतं. इकडे वेल्डिंगच्या मशीना होत्या. वेल्डरमध्ये नंबर लागला होता आपला डोळे फोडायच्या ह्याच्यात. चालू होतं काळ्या. मग सरनं म्हटलं होतं, हे लिहून घ्या. मग हे लिहून घ्या, तर मग सगळेजण लागले फोटो काढाले. काढू राहिलो बा फोटो. मा बी फोटो काढून तर राहिलो, पण मले तर असं वाटे फोटो काढावं की नाही काढावं. मग मीही काढून घेतले मग फोटो. ह्या दादा म्हणे, हे उचलतो म्हणे. म्हटलं, कायले उचलतो राजा, पाया मार पडलं तर फालतू पाय माय मोडून जाईन. मग काही सर काही शिकवे नाही, बसले बाहेर पोट्टे मोबाईल पाहत बसले. कोणी त्याच्या मशीन संग बोलू राहिलो, कोणी गर्लफ्रेंड संग बोलू राहिलो, कोणाचा घरच्याचा फोन येऊ राहिला, का रे कधी येतो म्हणते घरी. मले तर काही कोणाचा फोन आला नाही बा, काहून की माझा फोन पडला होता बंद. म्या दुसऱ्याच्या ह्याच्यातून व्हिडिओ काढला. ह्या म्हणे मी आरीनं लोखंडच कापतो म्हणे. त्याले 17 खेपा सांगू बा, आरीनं लोखंड कापता नाही येत, तरी कापतोस म्हणे. ह्या फिटरच्या मशीनावर, फिटरमध्ये काळ्या करायला गेलतो आम्ही. हे पोट्टे बसले, हे फिटरवाले नव्हते, हे वेल्डरवाले होते, तरी फिटरवाल्याच्या ह्याच्यात बसले हे भल्ले पाहिजेत लेकरं. मग म्हणे हे गाडी चालवतो म्हणे. माई मन झालं गाडी चालवाले, पण म्या म्हटलं राहू दे म्हटलं बा, कुठं गाडी चालवतो. मग इकून तिकून आलो गौतमी पाटीलले पाहाले. मग पा गौतमी पाटील. मा बिन 5-5 मिनटं करता करता 3 घंटे खाल्ले. 3 घंट्यापासून आलो इथं, पण गौतमी पाटील नाही येऊ राहिली. आता तुम्हीच सांगा, गौतमी पाटीलले पाहू की घरी जाऊ? मा बिन काही समजून नाही राहिलं बा. इकून तिकून गौतमी पाटील आली. तो केलं मग पहिलंच गाणं, पाहुणं जेवलं काय.
जेवला काय?